नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर मित्रांनो, बरेच जण आहेत ज्यांनी eshramcardसाठी व्हिडिओज पाहिलेले आहेत. त्यावरती मानधन योजना, ज्यामध्ये 3000 रुपये जे भेटतात, 60 वर्षाचं झाल्यानंतर 3000 रुपये भेटतात, पण त्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या क्वेश्चन्स आहेत मित्रांनो, डाऊट्स आहेत त्याच्यामध्ये, तुम्हाला ते डाऊट्स क्लिअर केले जातील या व्हिडिओमधून. तर काही डाऊट्स म्हणजे काय की ते त्याच्यामध्ये वयाची अट काय असणार आहे, eshramcard काढल्यानंतर आपल्याला मानधन योजनेसाठी वयाची अट काय असणार आहे, त्यामध्ये आपल्याला काही पैसे भरावे लागतात का, का डायरेक्टली आपल्याला तिथे 3000 रुपये भेटतात, हे 2-3 प्रकारचे जे डाऊट्स आहेत ते डाऊट्स तुम्हाला मी क्लिअर करणार आहे आज. आणि यामध्ये काय काय वेगवेगळे प्रश्न असतील ते सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया मित्रांनो आपण की eshramcard नेमकं काय आहे, त्यामध्ये कशा प्रकारे आपल्याला ती प्रोसेस करायची असते आणि ते किती सत्य आहे की आपल्याला 3000 रुपये आपल्याला भेटतात. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. मानधन योजना आहे, तर ती मानधन योजना काय आहे, यामध्ये खूप सारे डाऊट्स आहेत. बरेच जण व्हिडिओज पाहून बोलतात की आपल्याला ही स्कीम करायची आहे वगैरे, पण यामध्ये आपल्याला कशा प्रकारे हे पैसे भेटणार आहेत त्याबद्दलचा पूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये तर पैसे भेटत नाहीयेत कुठेच. आता सध्या 2024 चालू आहे, तुम्हाला माहिती आहे, आपल्याला फ्रीमध्ये कोणतीच गोष्ट भेटत नसते मित्रांनो. तर यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्यात, ते कशा करायच्या किंवा काय करावं लागतील ते तुम्हाला मी सांगणार आहे आज. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आपण नेमकं काय आहे मानधन योजना, जे की eshramcard धारकांना ही मानधन योजना भेटते. मित्रांनो, आपण आलेलो आहोत मानधन, ज्यामध्ये सुरुवातीला ई-श्रमच्या वेबसाईटवरती आलेलो आहोत. ई-श्रमच्या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला इथे मी झूम आउट करून दाखवतो. इथे उजव्या साईडला इथे दिसत असेल रजिस्टर ऑन ई-श्रम आणि रजिस्टर ऑन मानधन. तर आपल्याला इथे दिले त्यांनी for pension of ₹3000 per month, म्हणजे महिन्याला 3000 रुपये आपल्याला, मी हिंदी करून दाखवतो. तर बघा, 3000 रुपये महिन्याला पेन्शन करण्यासाठी मानधन रजिस्टर करे. तर आपण फक्त eshramcard काढून जमत नाही मित्रांनो. eshramcard जर असेल आपल्याकडे तर तुम्हाला मानधन सुद्धा रजिस्टर करावं लागेल. तर मानधन रजिस्टर केल्यानंतर आपल्याला या गोष्टीचा लाभ भेटणार आहे. तर कसं करायचं किंवा काय डिटेल्स आहेत ते तुम्हाला सांगणार आहे मी आज.
मानधन कधी येणार आपल्याला? जेव्हा आपण मानधन रजिस्टर करू तेव्हाच आपल्याला मानधन येईल. आपण मानधन रजिस्टर यावरती क्लिक केलेलं आहे. आता आणखी काही गोष्टी मित्रांनो यामध्ये आहेत महत्त्वाच्या, म्हणजे इथं आपण हिंदी करूया म्हणजे सर्वांना समजेल अशा पद्धतीने. आता बघा, योजना सेवाएं पूछे जाने वाले प्रश्न, तर इथे सेवावरती जाऊन 2 नंबरला आहे न्यू एनरोलमेंट, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि ते सांगतंय आपल्याला की वेगळ्या वेबसाईटवरती आपण जातोय, तर वेगळ्या वेबसाईटवरती आपण जातोय. आता वेगळ्या वेबसाईटवरती आल्यानंतर मित्रांनो इथे 3 प्रकारचे ऑप्शन्स असतील. पहिला आहे सेल्फ एनरोलमेंट, जे की आपण घरी बसल्या बसल्या करू शकतो. दुसरं आहे CSC VLE, म्हणजे जे CSC केंद्र असेल कॉमन सर्व्हिस सेंटर, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही करू शकता. हे 2 ऑप्शन आहेत. आणि ॲडमिन लॉग इन हे आपल्यासाठी नाही आहे. ॲडमिन लॉग इन म्हणजे जे ऑथराइज पर्सन असेल त्यांच्यासाठी असणार आहे ते. तर आपण इथे सेल्फ एनरोलमेंटवरती क्लिक करतोय. इथे त्यांनी मोबाईल नंबर विचारला आहे, तर आपला मोबाईल नंबर टाकू शकतो आपण आणि पुढे प्रोसीड करू शकतो. यामध्ये आहे log in with digital Seva connect. इथे आपण लॉग इन विथ डिजिटल सेवा कनेक्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲटोमॅटिक तिथे ऑप्शन येणार आहे. पण सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, मी ऑलरेडी वेबसाईट ओपन करून ठेवलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की हे स्कीम जे आहे तुम्हाला कंपल्सरी डायरेक्ट 3000 रुपये भेटत नाही आहेत, तर तुम्हाला यामध्ये नोंदणी करावी लागते. सगळ्यात अगोदर eshramcardची नोंदणी करावी लागेल. eshramcard नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला महिन्याला महिन्याला काही पैसे भरावे लागतात. ते 60 वर्षापर्यंत तुम्हाला पैसे भरावे लागतात. जसं की आता मी सांगतो तुम्हाला की वयानुसार तुम्हाला महिन्याला काही काही, आता ज्यांचं वय समजा 40 होत आलेलं आहे तर त्यांच्यासाठी महिन्याला 160 रुपये भरावे लागतात आणि वर्षाचे 1920 रुपये तुम्हाला भरावे लागतात. या व्यतिरिक्त मित्रांनो जे डाऊट्स असतील ते मी तुम्हाला सांगतो आणखी, की पहिली गोष्ट म्हणजे काय की हे 40 वर्षाच्या आतमध्ये असाल तुम्ही तरच तुम्ही याची नोंदणी करू शकता. 40 वर्षाच्या पुढे जाताय तर तुम्हाला नोंदणी करता येणार नाहीये मित्रांनो, बरोबर. इथे बघा त्यांनी खाली दिलेलं आहे, जे हायलाइट्स दिल्यात किंवा जे एलिजिबिलिटी दिले तर ते पाहून घ्या. pradhanmantrimandhanyojna, यामध्ये काय असणार आहे, काय काय भेटणार आहे आपल्याला. Assure pension of 3000 rupees per month, म्हणजे काय की 3000 रुपये महिन्याला भेटणार आहेत तुम्हाला. पण कधी भेटणार, एलिजिबिलिटी आहे की अनऑर्गनाइज वर्कर्स, म्हणजे काय कोणताही वर्कर असेल त्यामध्ये खूप साऱ्या वर्करचा क्रायटेरिया दिलेला आहे, तर त्या वर्कर्सला हे 3000 रुपये भेटणार आहेत. वय 18 ते 40, मित्रांनो 18 ते 40 मध्येच तुम्ही नोंदणी करू शकता. 18 ते 40च्या वर जर 18पेक्षा कमी आणि 40पेक्षा जास्त असाल तर तुम्ही याची नोंदणी करू शकणार नाहीये मित्रांनो. आणि मंथली इन्कम हे 15,000पर्यंत पाहिजे. का? कारण की तुम्हाला महिन्याला 120 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त तुम्हाला आता ते तुमच्या एज ग्रुपनुसार ते पैसे मिळतील मित्रांनो. तर ही पूर्ण फ्रीमध्ये अशी स्कीम नाही आहे. फक्त आपल्याला काय असतं मित्रांनो, आपल्याकडे प्लॅन नसतात. जे अनऑर्गनाइज वर्कर असतात त्यांच्याकडे ज्यांच्यासाठी काही प्लॅन नसतात, कोणती कंपनी त्यांना प्रोव्हाइड करत नाहीत हे प्लॅन, सेव्हिंगचे प्लॅन वगैरे, किंवा एखादी बँक वगैरे सुद्धा करत नाही जास्त करून. त्यामुळे हे pradhanmantrimandhanyojna त्यांनी काढलेली आहे, बरोबर. तर मित्रांनो, आजच लाभ घ्या. आणखी महत्त्वाचं लक्षात घ्या की 18 ते 40 मध्ये असाल तरच फायदा होणार आहे आणि याचे पैसे तुम्हाला फ्रीमध्ये नाही आहेत, तर तुम्हाला तिथे कंपल्सरी पैसे भरावे लागतील, बरोबर. पैसे भरले तरच तुम्हाला ते 3000 रुपये पेन्शन येणार आहे. कारण की पेन्शन कोणाला येते, जसं की आपण शिक्षक निवडूया तर शिक्षकांनी काम केलेलं असतं, त्यांचा पगार असतो, पगारामधून काही पैसे कट झालेले असतात, त्यानंतर त्यांना पेन्शन येते, बरोबर. तर हे पण तसंच असणार आहे. तुम्हाला काही गोष्टी करायच्यात आणि त्याच्यानंतरच तुम्हाला काय असणार आहे, पैसे भेटणार आहेत मित्रांनो. तर हे लक्ष ठेवा. आता यामध्ये प्रोसेस कशी करायची, हे प्रोसेसचं पण त्यांनी दिलेलं आहे कशी करायची ते. तर इथे बघा, आपण मानधन उपयोगकर्ता मॅन्युअल यावरती क्लिक करतोय. ओके, यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे झूम आउट करून दाखवूया. आता त्यांनी सुरुवातीला सांगितले, प्रत्येक त्यांनी व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे मित्रांनो. हे बघा, हे आहे वेबसाईट. वेबसाईटवरून आपल्याला बघा click on log in option म्हटलंय त्यांनी, बरोबर. तर बघा इथे लॉग इन वरती क्लिक करायचंय. आता कोणतं लॉग इन ते हे इथे त्यांनी इथे लॉग इन वरती क्लिक करायचंय, बरोबर. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तीन प्रकारचे ऑप्शन्स येणार आहेत मित्रांनो. जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं, सेल्फ एनरोलमेंट, CSC VLE आणि ॲडमिन लॉग इन. यानंतरचं आहे तुम्हाला सेल्फ एनरोलमेंटवरती क्लिक करायचं आहे, बरोबर. सेल्फ एनरोलमेंटवरती क्लिक केल्यानंतर जसं की इथे आहे आपलं सेल्फ एनरोलमेंट, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून तुम्ही प्रोसीड करू शकता. ओके, मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे तुम्हाला काय एंटर OTP आणि पासवर्ड, तर काय टाकायचं आहे, जो OTP आलाय तो इथे OTP टाकायचा आहे तुम्हाला. जो OTP generate होईल तो OTP इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसीड करायचं आहे मित्रांनो, बरोबर. आणखी दुसरी गोष्ट आहे CSC connect log in. तर CSC connect log in ते त्यांची पण प्रोसेस दिलेली आहे त्यांनी. यानंतर लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचं, आता हे बघा तुम्हाला झूम आउट करून दाखवतो मी, अशा प्रकारचं डॅशबोर्ड दिसणार आहे आपल्याला, बरोबर. अशा प्रकारचं डॅशबोर्ड जे दिसतंय, डॅशबोर्ड दिसल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचंय, बघा, इथे वेगवेगळ्या गोष्टी दिसतात, सर्व्हिसेस दिसतात. क्लिक ऑन the services याच्यावरती क्लिक केले आपण. सर्व्हिसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे पुढे आहे एनरोलमेंट ऑप्शन. एनरोलमेंट ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहोत. एनरोलमेंटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तीन प्रकारचे स्लाइड्स म्हणजे तीन प्रकारचे ऑप्शन्स दिसतील तुम्हाला इथे. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, प्रधानमंत्री किसान मानधन योजना आणि National Scheme for Traders and Self Employed Persons, बरोबर. यानंतर मित्रांनो, आपल्याला pradhanmantrimandhanyojna आहे, यावरती आपण पहिल्यावरती क्लिक करतोय, pradhanmantrimandhanyojna, बरोबर. यामध्ये त्यांनी ऑप्शन्स दिलेले आहेत बघा, वेगवेगळे काय काय क्रायटेरिया आहेत ते ऑप्शन्स त्यांनी दिलेले आहेत. तर ते आपण तुम्हाला समजून सांगतो मी. दिलेलं आहे, जसं मी सांगितल्याप्रमाणे 18 ते 40 आणि 15,000 पेमेंट पाहिजे. त्यानंतर आधार कार्ड, eshramcard आणि सेव्हिंग बँक अकाउंट हे कंपल्सरी पाहिजे म्हणजे पाहिजेच, बरोबर. यानंतर आहे त्यांनी विचारल्यानंतर आता पुढे गेल्यानंतर आपल्याला विचारेल eshramcard, are you registered in eShram, म्हणजे काय की तुम्ही ई श्रम कार्डसाठी नोंदणी केलेली आहे का, तर यस असेल तर यस करायचं आहे आपल्याला. ओके, यस आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं एक पेज ओपन होणार आहे मित्रांनो. हे बघा, अशा प्रकारचं एक पेज ओपन झालंय. त्या पेजमध्ये त्यांनी वेगवेगळ्या गोष्टी विचारलेल्या आहेत. पर्सनल डिटेल्स टाकायच्यात, जन्मतारीख टाकायची, आधार नंबर वगैरे टाकून घ्यायचे, हे सर्व गोष्टी व्यवस्थित टाकायच्या आणि व्हेरीफाय करून घ्यायचं आपल्याला. यानंतर इथे आपल्याला नो आणि इथे पण नोच करायचे. सबमिट करतोय आपण. सबमिट झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या डिटेल्स येतील. आता मी त्या डिटेल्स दाखवत नाही तुम्हाला. ओके, इथे पुढे व्हेरिफिकेशन येईल. आधार नंबर करून तुम्ही OTPचं व्हेरिफिकेशन करू शकता. OTP verify झाल्यानंतर अशा प्रकारचं परत व्हेरीफाय करण्यासाठी OTP टाकायचा इथे अशा प्रकारचं. आता हा आणखी एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा इथे आलं आहे बेनिफिशियरी कॉन्ट्रीब्युशन फ्रिक्वेन्सी, बरोबर. म्हणजेच तुम्हाला जे पैसे भरायचेत ते तुम्हाला महिन्याला भरायचेत, 3 महिन्याला भरायचेत, 6 महिन्याला भरायचेत का वर्षाला भरायचेत, बरोबर. या सर्व गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. म्हणजे याचा अर्थ काय मित्रांनो, इथे तुम्हाला काहीतरी अमाऊंट भरायची आहे तरच तुम्हाला ते पेन्शन वगैरे भेटणार आहे. तर हा जो गैरसमज आहे डायरेक्टली पैसे भेटतील तर तो गैरसमज काढून टाका मित्रांनो. म्हणजे तुम्हाला पेन्शन भेटण्यासाठी काही ना काही भरावं लागतं हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. त्यानंतर इथे बँक डिटेल भरायचे आहेत मित्रांनो. ओके, इथे व्यवस्थित बँक डिटेल भरून घ्यायचे आहेत. नंतर नॉमिनी डिटेल्स आहेत. जर तुम्ही बाय चान्स तुम्हाला काही होतंय वगैरे तर त्यामध्ये नॉमिनी डिटेल्स आहेत इथं मित्रांनो. सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर आपल्याला एक ई मॅन्डेट फॉर्म येईल. मॅन्डेट फॉर्म असतो, ई मॅन्डेट नाही म्हणता येणार त्याला, मॅन्डेट फॉर्म असतो. इथे तुम्हाला साईन वगैरे प्रिंट काढून घ्यायचे, सही करायचे आणि सही करून तो जो फॉर्म आहे मॅन्डेट फॉर्म, ओके, काय करायचं आहे, साईन करून काय करायचं आपल्याला अपलोड करायचं आहे, बरोबर. अपलोड केल्यानंतर आपल्याला आहे पेमेंट गेटवे, म्हणजे तुम्हाला जे पेमेंट आहे ते पेमेंट करून घ्यायचं आहे मित्रांनो. बघा इथे त्यांनी दिले 216 रुपये. त्यानंतर पेमेंट झालं आपलं, पेमेंट करतोय आपण आणि हे आपलं कार्ड जे आहे ते कार्ड आपलं डाउनलोड करून घ्यायचं आहे, प्रधानमंत्री श्रमिक योगी मानधन योजनेचं कार्ड, बरोबर. तर यामध्ये National Pension Scheme for Traders and Self Employed Persons हे सुद्धा आहे. तर मित्रांनो हे बघा पेजेस जर पाहिले आपण तर खूप सारे पेजेस आहेत, 40, 50, 173 पेज आहेत मित्रांनो. 173 पेजमध्ये त्यांनी वेगवेगळं सांगितलेलं आहे. तर मी तुम्हाला आजचा जो व्हिडिओ दाखवला आहे तो नॉर्मल जो वर्कर असेल ज्याच्याकडे eshramcard आहे त्यासाठी होता. यानंतरचा व्हिडिओ असेल, आवडला लोक कोणाच्या कमेंट्स वगैरे आल्या, कोणाला लागला व्हिडिओ वेगळा तर त्याबद्दलचा व्हिडिओ एक टाकणार आहे. तर या व्हिडिओमधून तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. पहिलं म्हणजे काय की तुम्हाला पेन्शन भेटण्यासाठी काहीतरी अमाऊंट भरावी लागणार आहे. दुसरं आहे 18 ते 40 वयामध्येच तुम्ही याची नोंदणी करू शकता मानधन योजनेची, नाही तर eshramcardचं तुम्हाला त्याच्यानंतरचं बेनिफिट तर सध्या तरी काही नाही आहे. आणि जे व्हिडिओज असतात बऱ्यापैकी की बाबा एवढे एवढे पैसे भेटणार, तर त्याऐवजी मित्रांनो याची रियालिटी अशी आहे की तुम्ही पैसे भरणार आहात 60 वर्षापर्यंत तरच तुम्हाला त्याचा मोबदला भेटणार आहे. याची तुम्हाला काय म्हणजे लक्षात घ्यायचं हे, बरोबर. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Sonai Enterprises चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.